हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याचा सतरावा हप्ता म्हणजेच नोव्हेंबर महिन्याचा हप्ता याचे वितरण सुरू झाले आणि वितरण संपले सुद्धा. आणि आता वाट पाहते महाराष्ट्रातील प्रत्येक बहीण की डिसेंबरचा हप्ता आम्हाला भेटणार की नाही, अठरावा हप्ता आमच्या अकाउंटला क्रेडिट होणार की नाही, जमा होणार की नाही, याबद्दल अनेक प्रश्न लाडक्या बहिणींच्या मनामध्ये आहे. आणि सोबतच लाडक्या बहिणींनो, तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून इतकं काही सांगणार आहे की तुमचे आज डोळे आणि कान ऐकण्यासाठी तुम्ही पुढे ठेवा, बघण्यासाठी पुढे ठेवा, कारण की खूप मोठ्या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. वितरणाचा जीआर कधी येणार आहे डिसेंबर महिन्याचा? कारण नोव्हेंबरचा तर आला आणि गेला, समजलंच नाही. अनेक लाखो बहिणी अपात्र झाल्या. याबद्दल आपण सरकारकडे काय केलं माहिती आहे का तुम्हाला? लाडक्या बहिणींनो, आपण आरटीआय फाईल केलेला आहे. एक दिवस झाला, येणाऱ्या काही दिवसांमध्ये आपल्याला डायरेक्टली तुमचा लाभ का बंद झाला भेटणार आहे. आणि याच बहिणींना, म्हणजे कोणत्या बहिणींना माहिती आहे का तुम्हाला, ज्या बहिणी आता पात्र असणार आहे, ज्या बहिणींना सतरावा हप्ता भेटलाय त्या बहिणींना भेटणार का नाही? लक्षात घ्या, त्यापैकी काहीच बहिणींना भेटणार आहे, कारण की ई केवायसी नंतरच तुम्हाला हा हप्ता वाटप होणार आहे. आणि खूप सोशल मीडियावर चालू आहे, पंधराशे पंधराशे रुपये भेटणार आहे, तीन हजार भेटणार आहे की साडेचार हजार रुपये भेटणार आहे, सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. आणि जिथे लाडक्या बहिणींनो फेक इन्फॉर्मेशन दिलं जातं की तीन हजार भेटणार आहे, मोठा धक्का बसला, हे झालं ते झालं, तिथे मी पाहतो हजारो लाखो व्ह्यूज. आणि मी तुम्हाला इतकी ऑथेंटिक माहिती देतो तुमच्या फक्त आणि फक्त तुमच्यासाठी. तुमचा लाभ बंद झालाय, हा लाभ बंद होता कामा नये यासाठी सरकारकडे आरटीआय फाईल करतो, तरी तुम्ही सपोर्ट देत नाही. तर लाडक्या बहिणींनो एवढंच म्हणणं आहे की जे व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवतोय त्याला तरी सपोर्ट करा, याला तरी महाराष्ट्रातील प्रत्येक बहिणीपर्यंत पोहोचवा, अन्यथा लाडक्या बहिणींनो काय होईल, तुमचा लाभ बंद होईल, समजून घ्या. बघा लाडक्या बहिणींनो, आजची तारीख आहे दहा, आज आहे सॅटर्डे, बरोबर. खूप युट्यूबर सांगत होते की आठ तारखेला छाती टोकून सांगत होते की जी आर येणार म्हणजे येणार डिसेंबरचा, आला का नाही? नऊ गेली, आला का नाही? आज दहा, आजही सुद्धा जी आर येणार नाही म्हणजे नाही, समजून घ्या. अकरा तारखेला तर जी आर येत नाही, संडे आहे. बारा तेरा दोन दिवसांमध्ये काय होणार आहे लाडक्या बहिणींनो, म्हणजे चौदा तारखेला निवडणूक आहे, पंधरा तारखेला सॉरी पण चौदाला संक्रांती आहे आणि पंधराला काय लाडक्या बहिणींनो इलेक्शन आहे, इलेक्शन नंतर सोळाला काय रिझल्ट आहे, तर आणि सतराला तर येणार नाही, म्हणजे जी आर येणार या दिवसांमध्ये एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस मध्ये. अनेक युट्यूबर्स म्हणत आहे पुन्हा दहा तारखेला जी आर येईल, मला वाटत नाही कोणत्याही प्रकारचा जी आर येत नाही. आणि त्याच्यामध्ये चालू आहे की मकर संक्रांतीच्या पूर्वसंध्येला म्हणजे बारा आणि तेराला पॉसिबल तरी आहे का, तुम्ही समजून घ्या, पॉसिबल तरी आहे का लाडक्या बहिणींनो, तुम्हीच विचार करा की नाही पैसे येणार म्हणजे येणार, तीन हजार भेटणार म्हणजे भेटणार. सोशल मीडियावर इतके युट्यूबर सांगत आहे, सगळं फेक माहिती आहे, फक्त आणि फक्त काय देत आहे तुम्हाला लाडक्या बहिणींनो. हे जे आपले मंत्री साहेब बसले, देवा भाऊ तिकडे, अजितदादा पवार भाऊ तिकडे, एकनाथजी भाऊ, यांच्यापेक्षा सुद्धा मला युट्यूबर खतरनाक वाटतंय की लाडक्या बहिणींना चुकीची माहिती देत आहे. तर असं करू नका लाडक्या बहिणींनो, कारण तुमचे जी मानसिक स्थिती आहे अनेक बहिणींची बिघडलेली आहे. कारण काय झालेलं आहे की या नोव्हेंबर महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींना भेटलेला नाही आहे. ज्या बहिणींना भेटलेला नाही आहे त्यांना विचारा की बाबा गरीब असून सुद्धा त्यांच्या अकाउंटला पैसे जमा झालेले नाही आहेत, मग किती भयंकर गोष्ट आहे. तर मी प्रत्येक युट्यूबरला सांगतो की चुकीची माहिती लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचू नका, त्यांना त्रास देऊ नका.
लाडक्या बहिणींनो, जी आर कधी येऊ शकतो तुम्हाला सांगतो, एकोणीस ते तेवीस या तारखांमध्ये डिसेंबर महिन्याचा जी आर येईल आणि त्याच्या नेक्स्ट वीकला तुमच्या अकाउंटला पैसे क्रेडिट व्हायला सुरुवात होतील. पण हेच सांगतोय, पैसे किती भेटतील लाडक्या बहिणींनो तुम्हाला? फक्त आणि फक्त पंधराशे रुपये भेटतील, तीन हजार रुपये भेटणार नाही किंवा साडेचार हजार रुपये भेटणार नाही, बरोबर. आणि अशा पद्धतीचा आपण काय केला होता, आरटीआय अर्ज फाईल केला होता. सगळीच माहिती मी तुम्हाला सांगितलेली होती. नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि दोन हजार जून दोन हजार पंचवीस लाभ बंद झाल्यासाठी हा होता. आणि प्रत्येक जिल्ह्यानुसार आपण काय माहिती आहे, मागी माहिती मागून घेतलेली आहे की का बरं नोव्हेंबर आणि जून महिन्यामध्ये असंख्य लाडक्या बहिणींचा लाभ डायरेक्टली बंद झाला, याच्या संदर्भातली आपण सगळी आकडेवारी मागून घेतलेली आहे आणि तीस दिवसाच्या आत यांनी आपल्याला द्यावी ही आपली मूळ या ठिकाणी संकल्पना आहे. आता लाडक्या बहिणींनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा, याच बहिणींना अठरावा हप्ता भेटणार आहे, हे अत्यंत महत्वाचं आहे. याच बहिणींना जर लाडक्या बहिणींनो तुम्हाला सतरावा हप्ता भेटलाय, बरोबर, तर याचा अर्थ असा नाही की तुम्हाला अठरावा हप्ता भेटेलच, याचा अर्थ असा होत नाही की तुम्हाला अठरावा भेटणारच आहे, कारण सतरावा हप्त्यासाठी ई केवायसी ची गरज नव्हती, पण अठराव्या हप्त्यासाठी आता ई केवायसी ची गरज असणार आहे. आणि ई केवायसी मध्ये जर तुम्ही पात्र बसलात, सर्व निकषांमध्ये बसलात तरच तुमच्या अकाउंटला पैसे येतील, अन्यथा येणार नाही. मग ज्या बहिणींना सतरावा हप्ता भेटला नाही यांना भेटू शकतं का? तर याचंही उत्तर तेच आहे लाडक्या बहिणींनो की तुमची ई केवायसी ची पडताळणी आता होईल. तुम्ही जर ई केवायसी केली असेल तर पडताळणी होईलच आणि त्याच्यानंतर जर तुम्ही सर्व निकषांमध्ये बसलात तरच तुमचा लाभ पुढे चालू राहील, अन्यथा तोही सुद्धा तुम्हाला लाभ भेटणार नाही. त्यानंतर ज्या बहिणींनी ई केवायसी केली नाही, ई केवायसी केली नाही त्यांना भेटणार का? तर लाडक्या बहिणींनो यांना लाभ भेटणार नाही म्हणजे नाही. थोडीसं तुम्हाला दुःख दुःख होऊ शकतं, पण मी जी इन्फॉर्मेशन आहे तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. खोटी माहिती भेटून मला काय भेटणार आहे लाडक्या बहिणींनो, बरोबर. त्यानंतर ज्या बहिणींचं स्टेटस काय रे अप्रूव्ह आहे, कुठे तुम्ही लॉग इन करा महाराष्ट्र लाडकी बहीण dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळाला, तिथे तुम्ही लॉग इन केल्यानंतर तुमचं स्टेटस काय करा, अप्रूव्ह आहे की नाही चेक करा. ठीक आहे, चेक केल्यानंतर लाडक्या बहिणीनं तुमचं डीबीटी डीबीटी ऍक्टिव्ह आहे का एकदा बघा. जर इनॅक्टिव्ह असेल तर त्याला ऍक्टिव्ह करा. त्याचबरोबर लाडक्या बहिणींनो मला एवढं म्हणायचं आहे, तुमची जी बँकिंग आहे, बँक, या बँकिंगमध्ये सुद्धा तुमची ई केवायसी ऍक्टिव्ह आहे का ते एकदा चेक करून घ्या. आणि जर तुम्ही इतक्या गोष्टींमध्ये पात्र बसलात आणि सोबत ई केवायसी मध्ये सुद्धा पात्र असाल तरच तुमचा लाभ पुढे सुरू राहणार आहे, अन्यथा बंद होणार आहे. भलेही मग तुम्ही ई केवायसी करा की नका करू. आणि लाडक्या बहिणींनो आता जर बघितलं असेल साठ लाख बहिणी अशा होत्या की त्यांची ई केवायसी झालेली नाही, बरोबर, या डायरेक्टली बंद झाल्या. आणि साठ लाख बहिणी तर आता या सतराव्या हप्त्यामध्ये बंद झाल्या, म्हणजे वन पॉईंट टू करोड बहिणी, म्हणजे एक करोड वीस लाख बहिणी तर अशाच अपात्र झाल्या. मग सरकार काय करणार आहे आता या ई केवायसी माध्यमातून पुन्हा साठ लाख बहिणी अपात्र करणार आहे. म्हणजे जर टोटल अमाऊंट बघितली ना ते तुम्हीच बघा किती जाणार आहे, ऑलमोस्ट दीड करोडच्या वरती, एक करोड ऐंशी लाखाच्या घरात लाडक्या बहिणी अपात्र ठरणार आहे या महिन्यामध्ये. खूप कमी बहिणींना लाभ भेटणार आहे. पण माझं सरकारला एवढंच म्हणणं आहे की ज्या पात्र बहिणी आहे, ज्या पात्र बहिणी आहे खरोखरच त्यांना लाभ पाहिजे आहे, त्यांचा लाभ बंद करू नका.
तुम्ही वेगळी ई केवायसी करा, तुम्हाला काय करायचं ते करा, पण ज्या बहिणी पात्र आहेत त्यांचा लाभ बंद करू नका. ज्या बहिणींना गरज नाहीये त्यांनी त्यांचा त्यांचा लाभ बंद झाला तर ठीक आहे, गरज नाहीये त्यांचा लाभ बंद झाला तर ठीक आहे, पण ज्या बहिणींना खरंच गरज आहे त्यांची तर तुम्ही ई केवायसी पण करून घेतली नाही, बरोबर? ज्या बहिणींना गरज होती त्यांची ई केवायसी केली नाहीये, मग असं का? तर आदितीताई तटकरे तुम्ही याचं स्पष्टीकरण द्या, नाहीतर आता आम्ही तर आरटीआय केलंच आहे, त्याच्या माध्यमातून तुम्हाला द्यावंच लागणार आहे. पण तुम्ही फेसबुकच्या माध्यमातून किंवा पत्रकार परिषदेच्या माध्यमातून ई केवायसी बद्दल काहीतरी बोला आणि ज्याच्या माध्यमातून ज्या बहिणी राहिलेल्या आहेत त्यांच्यासाठी ही ई केवायसी पुन्हा सुरू करा. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा की साडेचार हजार भेटणार आहे, तीन हजार भेटणार आहे की पंधराशे रुपये भेटणार आहे? तर लाडक्या बहिणींनो फक्त आणि फक्त आपल्याला पंधराशेच रुपये भेटणार आहे, साडेचार हजार पण नाही, तीन हजार पण नाही, फक्त पंधराशे रुपये. तुम्हाला सतरावा हप्ता भेटलेला नाही आहे तर आता तो भेटणारच नाही. तुम्हाला फक्त आणि फक्त अठरावा हप्ता म्हणजेच डिसेंबर महिन्याचा हप्ता भेटेल, जानेवारी आणि डिसेंबरचा भेटणार नाही म्हणजे नाही. बघा लाडक्या बहिणींनो, हे ॲप आहे, तुम्हाला माहित आहे gkacademy आपलं ॲप आहे. तुम्ही काय करा, आपल्या प्ले स्टोरवरून त्याला डाउनलोड करा आणि त्याच्या माध्यमातून तुम्ही तिथे पॉलिटिकल सायन्सची बॅच घेऊ शकता, बरोबर. वितरणाचा जी आर कधी येणार आहे? तर आपलं निवडणूक झाल्यानंतर जो सोळा सतरा सतराला आपल्याला सोळाला रिझल्ट लागेल, सतरा अठरा एकोणीस, एकोणीसच्या जो वीक असणार आहे त्या वीकमध्ये जी आर येईल आणि त्याच्या नेक्स्ट वीकमध्ये तुमच्या अकाउंटला पैसे क्रेडिट व्हायला सुरुवात होणार आहे. आणि कोणत्या बहिणीला मिळणार आहे? ज्या बहिणींची ई केवायसी झाली आणि त्या सर्व निकषांमध्ये बसतील त्याच बहिणींना भेटणार आहे. बाकी बहिणींचा लाभ बंद होईल. त्यांचा स्टेटस अप्रूव्ह पाहिजे, त्यांचा डीबीटी ऍक्टिव्ह पाहिजे तरच भेटेल. किती भेटणार? साडेचार, साडेतीन की पंधराशे? फक्त आणि फक्त पंधराशे. आणि लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही आता निवडणूक आहे तर तुम्हाला बघायचं आहे मतदान कोणाला द्यायचं आणि कोणाला नाही आहे. नक्की या व्हिडिओला महाराष्ट्रातील बहिणींपर्यंत सपोर्ट करा, शेअर करा, जेणेकरून प्रत्येक माहिती आपण जी देतो ऑथेंटिक त्यांच्यापर्यंत पोहोचला. आता थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.